मुंबई महापालिकेच्या महापौरपदाच्या निवडणुकीआधी राजकीय हालचालींना वेग आला असतानाच मनसे भाजपला पाठिंबा देणार असल्याच्या चर्चांना खुद्द राज ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला आहे. सोमवारी मुंबईत मनसे नगरसेवकांची बैठक राज ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना राज ठाकरे म्हणाले, मुंबई महापालिकेत भाजपसोबत जाण्याबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही. महापौर निवडणुकीत भाजपला पाठिंबा देणार नाही. मुंबईत महापालिकेत मनसेचे 7 नगरसेवक असल्याने ते कुणाला पाठिंबा देणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष होतं. मात्र राज ठाकरेंच्या या स्पष्ट भूमिकेमुळे माध्यमात सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. दरम्यान मनसे नेते संदीप देशपांडे यांनीही भाजपसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट करत बैठकीत तसा कोणताही विषय चर्चेला आला नसल्याचं सांगितलं. महायुतीत भाजप शिवसेनेत सत्ता स्थापनेच्या चर्चा सुरू असताना मनसेने आपली भूमिका स्पष्ट केल्यामुळे मुंबईतील राजकारणातली चित्र आता अधिक ठळक होताना दिसत आहेत. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.